Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ऐक रे श्रीहरी गोष्ट नाही बरी, बुवा कीर्तन करी पण हाती कोयता धरी. स्वामी चिंचोलीच्या हरिभक्तपरायण संजय शिंदे महाराजांची येरवडा तुरुंगात रवानगी. टाळविना हरिनामाचा छंद सोडून हातात घेतला होता कोयता. देवा तुझी दुनिया अशी का अशी रे कशी न्यारं न्यारं घडतंय दर दिवशी. या म्हणीप्रमाणे तालुक्यातील स्वामी चिंचोलीमध्ये सामायिक क्षेत्रातील जमिनीची मोजणी का आणली या कारणावरून भावकीतील तीन जणांवर हरिभक्त परायण संजय शिंदे व महाराज व इतर चार जणांनी चक्क कोयत्याने हल्ला केला होता. त्यामुळे संजय शिंदे व इतर पाच आरोपींविरोधात दौंड पोलिसात गुन्हा दाखल आहे. यातील सर्व आरोपींना दौंड पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. यावेळी दौंड न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली होती. पोलीस कस्टडी संपल्यानंतर आज पाचही आरोपींना दौंड न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता संबंधित गुन्ह्यातील आरोपी विजय पोपट शिंदे, स्वप्नाली संजय शिंदे, कविता पोपट शिंदे, पोपट किसन शिंदे सर्व राहणार स्वामी चिंचोली दौंड या चौघांना जामीन मंजूर करण्यात आला. परंतु फिर्यादीच्या बाजूने गंभीर दुखापत केल्याचे रुग्णालयाकडून सर्टिफिकेट आल्याने पोलिसांनी वाढीव कलम एकशे नऊ लावले असल्याचा रिपोर्ट न्यायालयात हजर केला. त्यामुळे हरिभक्त परायण संजय शिंदे महाराजांचा जामीन अर्ज फेटाळून त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये करण्यात आली, अशी माहिती दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कुंभार यांनी दिली. त्यामुळे स्वामी चिंचोली परिसरात आज उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. यातील आरोपी संजय पोपट शिंदे महाराज हे सांप्रदायिक क्षेत्रातले असून हे महाशय कीर्तन सांगत फिरत असतात. लोकांना चांगले विचार द्यायचे सोडून समाज चांगला घडवायचा सोडून आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनी टाळविना सोडून हातात कोयता घेतल्याची धक्कादायक घटना घडली. यामुळे संपूर्ण स्वामी चिंचोली परिसरात त्यांच्याबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. दौंड न्यायालयात आरोपीच्या बाजूने ॲडव्होकेट महेशदादा देवकाते पाटील यांनी काम पाहिले तर फिर्यादी राहुल शिंदे यांच्या बाजूने सरकारी वकील श्रीयुत आंधळे यांनी काम पाहिले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी दौंड प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. या प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.